नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून पहलगाम घटनेचा विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं निषेध. भारत सरकारने दहशतवाद्यांना शोधून लवकरात लवकर फाशी द्यावी. उत्कर्ष गीते. अहिल्यानगर चितळे रोड येथे हिंदू राष्ट्रसेना, श्रीराम नवमी उत्सव समिती, राधाकृष्ण मित्रमंडळ, महाकाल ग्रुप, सचिन पळशीकर मित्रमंडळाच्या वतीनं पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम येथे गोळीबार करून हत्या केलेल्या हिंदू बंधू भगिनींना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा दिल्या. तसेच पाकिस्तानचा झेंडा लाखो लोकांच्या पायदळी तुडवला जावा यासाठी भर रस्त्यात चिकटवण्यात आला. याप्रसंगी सचिन पळशीकर, उत्कर्ष गीते, सुमित धेंड, रवी दंडी, मयूर देशमाने, आतिश आष्टेकर, संजय कुलकर्णी, पिंटू अंकाराम, श्रीकांत भीमनाथ, दिनेश दगडे, सोनू कोमाकुल, ऋषिकेश सामल, आनंद नोमुल, बंटी अंकाराम, ओंकार भोसले, भैया भगत, सूरज गोंधळी, परेश खराडे आदी उपस्थित होते. यावेळी उत्कर्ष गीते म्हणाले, काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी धर्मांध अतिरेक्यांनी फक्त हिंदू धर्मांच्या पर्यटकांना धर्म विचारून बेछूट गोळीबार करून त्यांची अमानुषपणे हत्या केली. इस्माईल आतंकवाद्यांनी धर्माची विचारणा करून निष्पाप हिंदूंची हत्या केली. याचा आम्ही निषेध करीत आहोत. हिंदू धर्मीयांनीही खरेदी विक्री करताना हिंदू व्यावसायिकांकडूनच खरेदी करावी व व्यवहार करावा. भारत सरकारने या दहशतवाद्यांना शोधून लवकरात लवकर फाशी द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी रवी दंडी म्हणाले, काश्मीर खोऱ्यात इस्लामी अतिरेक्यांकडून हिंदू पर्यटकांवर केलेला हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे. आता भारत सरकारने पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा.
भारत माता की जय! भारत माता की जय! मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद! देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को! देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को! मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद!
काश्मीर खोऱ्यामध्ये 22 तारखेला जो दहशत हल्ला झाला, जे 26 निरपराध हिंदू बांधव मृत्युमुखी पडले, त्या संपूर्ण बांधवांना प्रथमतः सकल हिंदू समाज अहिल्यानगर श्रीरामनवमी उत्सव समिती नेहरू मार्केट तर्फे, हिंदू राष्ट्र सेना महाकाळ ग्रुप तर्फे त्यांना प्रथमतः आदरांजली वाहत आहे, भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपल्या भारतासारख्या देशामध्ये पहलगाम या ठिकाणी ज्या जिहादी अतिरेक्यांनी निष्पाप नागरिकावर गोळीबार केला, त्यांना पॅन काढून त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळी मारण्यात आली. अशा या दहशतवादी अतिरेकी मुस्लिम अतिरेक्यांना आमच्या संपूर्ण अहिल्यानगर अखंड हिंदू समाजमार्फत श्रीरामनवमी उत्सव समिती हिंदू राष्ट्र सेनामार्फत जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. तसेच या अतिरेक्यांना लवकरात लवकर गोळ्या झाडून सर्वांसमक्ष फाशी देऊन शिक्षा करावी आणि संपूर्ण विविध अहिल्यानगरमधील हिंदू संघटनेमार्फत आम्ही त्यांचा निषेध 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 व्यक्त करीत आहोत. जय श्रीराम, जय शिवराय, माता की, हिंदू राष्ट्र की जय, श्रीराम, छत्रपती जय,
शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
जय श्रीराम. आज आठवड्याखाली 22 एप्रिलच्या दिवशी काश्मीरमध्ये असलेल्या पहलगाम या ठिकाणी दिवसा ढवळ्या मुसलमान दहशतवाद्यांनी, इस्लामी आतंकवाद्यांनी हिंदूंवर गोळ्या चालवल्या. त्या ठिकाणी जे पर्यटक म्हणून हिंदू गेले होते, त्या हिंदूंचं नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून हिंदूंना सर्रासपणे दिवसा ढवळ्या या स्वतंत्र भारतामध्ये गोळ्या चालवण्यात आल्या, त्यांना शहीद करण्यात आलं. या माग मानसिकता ही पाकिस्तानी लांडी जिहादी आणि इस्लामी मानसिकता यामागे कारणीभूत आहे. भारताने शांत न बसून, नुसतं पाणी बंद न करून भारताने त्वरित पाकिस्तानवर हमला चढवत पाक अधिकृत काश्मीर हे ताब्यात घेतलं पाहिजे. त्यासाठी जर केंद्र सरकारने सैन्य म्हणून आम्हा हिंदुत्ववाद्यांचा पुकार केला तर आम्ही एकही क्षणाचा विलंब न करता सैनिक म्हणून लढून या लांड्या पाकिस्तानाला नेस्तनाबूत करण्याचं काम करू. त्याचसोबत भारतामध्ये असलेल्या हिंदूंनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या धर्मबंधूंना त्या ठिकाणी नाव विचारून, धर्म विचारून मारण्यात आलं. आपण भारतामध्ये जे पाकिस्तान परस्त लोक राहतात यांची कंबर मोडण्यासाठी आपण जी काही खरेदी करू ती फक्त हिंदूंकडूनच करायची आहे. खरेदी करताना आपण त्या ज्या विक्रेत्याचं नाव विचारून आपण फक्त हिंदूंकडेच खरेदी करून ज्या लोकांना पाकिस्तानची एवढी चाटायची सवय आहे त्या लोकांना उपाशी मारून त्यांना भारतामध्ये परास्त करायचं आहे. जय श्रीराम.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.